नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
रोज गावाला पाणी पुरवठा आरो मशीन.
मोहोज बुद्रुक या गावामध्ये पिण्याचे पाणी सुटण्याकरिता आरो मशीन चालू करण्यासाठी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट यांच्या वतीने गटविकास अधिकारी व समाज कल्याण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की मोहोज बुद्रुक या गावामध्ये पिण्याचे पाणी व वापरण्याचे पाणी अद्यापही सुटलेले नाही. मोहोज बुद्रुक या गावचे नागरिक मिरी येथून 7 किलोमीटर अंतरावरून मिरी येथील ग्रामपंचायतचे आरो मशीनवरून हे लोक 10 रुपयाचा ठोकळा टाकून पिण्याचे पाणी आणतात. परंतु मोहोज बुद्रुक या गावामध्ये आरो मशीन बसून 4 ते 5 वर्ष होऊन गेले तरी या आरो मशीनमधून एकदाही कोणी पाणी भरलेले नाही, कारण ते मशीन गावामध्ये आल्यापासून चालूच केलेले नाही. दलित वस्तीची जी विहीर आहे, ग्रामपंचायतनी जागा घेऊन ती विहीर पाडलेली आहे. विहिरीला भरपूर पाणी आहे, पण विहिरीचे पाणी खारे आहे, तरी पण ते वापरायचे पाणी ते सोडत नाहीत. यापुढे जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ शिरसाट म्हणाले की आमच्या प्रमुख मागण्या गावामध्ये आरो मशीन चालू झाले पाहिजे. दलित वस्तीची जी विहीर आहे ग्रामपंचायतची, तर त्या विहिरीवर जाळी बसवण्यात यावी. हप्त्यातून एक टाईम पिण्याचे पाणी सुटले पाहिजे व ग्रामपंचायतची दलित वस्तीमध्ये जी विहीर आहे त्या विहिरीचं हप्त्यातून 2 वेळेस वापरायला पाणी सुटले पाहिजे. ग्रामपंचायतची दलित वस्तीमधील विहीर आहे त्या विहिरीवर जाळी बसवण्यात यावी, असेही त्यांनी सांगितले. यावेळी पाथर्डी काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष नाशिरभाई शेख, शरद पवार गटाचे अध्यक्ष शिवशंकर दादा राजळे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर शेरकर, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया जिल्हा सचिव भाऊसाहेब शेलार, नगर शहराध्यक्ष पावलस पवार, DPI तालुका अध्यक्ष लक्ष्मण पेटारे, तिसगाव शहराध्यक्ष सुनील उमाप, DPIचे कार्यकर्ते मल्हारी वाघमारे, तानाजी वाघमारे, केरू वाघमारे, हनुमान वाघमारे, लखन वाघमारे, मिंदा शिरसाट, मनीषा शिरसाट, दीपाली शिरसाट, शारदा शिरसाट, शकुंतला शिरसाट, अलका शेलार, मीरा शिरसाट, मोनिका शिरसाट, हौसाबाई शिरसाट इत्यादी महिला व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
पाणी आणत होतं भाड्याने.
आज पाथर्डी पंचायत समितीच्या तालुका कार्यालयामध्ये पाथर्डी तालुक्यातील अत्यंत महत्त्वाचं गाव मोहोज बुद्रुक या ठिकाणी गेले 4 ते 5 महिन्यापासून पाणी पुरवठाच नाही. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी वापरायच्या पाण्याची व्यवस्था नाही. ही तळमळ ही गेल्या 4 ते 5 महिन्यापासून त्या गावाला पाणी नाही म्हणून आमचे सहकारी पक्ष, मित्रपक्ष डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया DPIचे आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुरेश रावजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष आमचे सुधाकर शेरकर साहेब, तसेच त्या ठिकाणी आमचे जिल्हा सचिव असलेले सन्माननीय शेलार साहेब आणि सर्व DPIचे सर्व पदाधिकारी हे गेल्या 3 ते 4 दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, संघर्ष करत आहेत, निवेदन देत आहेत, <clears throat> मागणी करत आहेत. परंतु त्याची दखल घेतली गेल्यामुळं आज सर्वांनी DPI पक्षांनी चांदणे साहेबांच्या नेतृत्वाखाली DPI पक्षांनी या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्णय घेतला. आणि मला काल रात्री जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही उपोषणाला बसणार आहोत, तुम्ही सुद्धा काँग्रेस पार्टीच्या वतीने इथं असलं पाहिजे, आम्ही मित्रपक्ष असल्यामुळं माझं कर्तव्य आहे म्हणून मी या ठिकाणी आलो. आणि आज या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसणार होतो. किंबहुना पाथर्डी पंचायत समितीचे जे अधिकारी आहेत, BDO madam आहेत पालवे साहेब, त्याचप्रमाणे तुमचे नांगरे साहेब आहेत ग्रामविस्तार अधिकारी, हे सुद्धा नवीनच रुजू झालेले असल्यामुळं त्यांनी आम्हाला विनंती केली की आम्ही सुद्धा नवीनच रुजू झालो आहोत, आम्हाला संध्याकाळपर्यंत वेळ द्या, तुमच्या मोहोज गावाचा पाणीचा प्रश्न हा मिटला जाईल, संध्याकाळपर्यंत तुम्हाला पाणी येईल आणि म्हणून आम्ही संध्याकाळपर्यंत पाणी येईल या आश्वासनावर आणि त्या ठिकाणी आम्ही इथं आलो असता इथं उपोषणाला बसणार आहोत म्हणून त्या ठिकाणी त्यांचे कर्मचारी प्रशासन काम करते, म्हणून आम्ही थोडासा विश्वास ठेवून संध्याकाळपर्यंत पाणी येईल या विश्वासावर आम्ही आजचं उपोषण हे तात्पुरतं स्थगित करत आहोत आणि विश्वास व्यक्त करीत आहोत की संध्याकाळपर्यंत ती पाईपलाईन सुरू होऊन मोहोज गावाला संपूर्ण गावाला गेल्या 3 ते 4 महिन्यापासून जो पाणी पुरवठा विस्कळीत होता, बंद होता, तो सुरळीत होईल असा विश्वास या ठिकाणी वाटतो. आणि आमची मागणी पूर्ण झाली याबद्दल मी गट विकास अधिकारी पालवे मॅडम, ग्रामविस्तार अधिकारी सन्माननीय नांगरे साहेब यांचं या ठिकाणी आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि त्याही उपर जाऊन सांगतो, जर पाण्याची सुरळीतपणा जर आमचा झाला नाही, त्या प्रशासनाची जर वेळीच आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये बेमुदत उपोषणाला बसू. या ठिकाणी अशी मी नोटीस देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय भीम.
या ठिकाणी पंचायत समितीला या ठिकाणी आम्ही आज 18 तारखेला उपोषणाचं निवेदन दिलं होतं. 18 तारखेचं उपोषणाचं निवेदन दिलं होतं आणि उपोषणासाठी आम्ही सगळे गावातले महिला बचत गटाच्या त्या सर्व आल्या होत्या आणि काँग्रेस कमिटीचे नसीरभाई शेख या ठिकाणी ते पण आले होते आणि जिल्हा उपाध्यक्ष सुधाकर शेखर ते पण आले होते, जिल्हा सचिव भाऊसाहेब शेलार ते पण आले होते, वाघमारे साहेब ते पण आले होते पिंपळगाव टप्प्यावरून सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी आले होते. परंतु आता यांनी आश्वासन दिलेलं आहे BDO मॅडमनी आणि विस्तार अधिकाऱ्यांनी. जर आश्वासन पूर्ण नाही झालं CPI पक्षाच्या वतीने आणि काँग्रेस कमिटीच्या वतीने या पंचायत समितीपुढं बेमुदत उपोषण चालू केलं जाईल आणि पाणी सुरळीत चालू झालं पाहिजे. ते काय सुटलं आत्ता आणि परत 8 दिवस सुटलं आणि परत महिनाभर सुटणार नाही. हा जर झालं तर आम्ही शेवट बेमुदत उपोषण करणार, पण तोपर्यंत ग्रामपंचायतचं कुठलाही कारभार चालू देणार नाही. पाणी ज्या दिवशी बंद होईल, पाणी जर आलं नाही परत वेळे टायमाच्या टायमाला उपोषण सुरू झाल्यानंतर बेमुदत उपोषण चालू होईल, तोपर्यंत ग्रामपंचायतचा कारभार कुठल्याही प्रकारचा चालू होणार नाही. कारण जे आमच्या 4 मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. आरो मशीन एक तिथं नवीन एक तर बसवलं पाहिजे, नाही तर ते मशीन दुरुस्त केलं पाहिजे. दुसरा प्रश्न आहे पाणीला जाळीचा प्रश्न आहे. ती जाळी तिथं कारण गेले 9 वर्ष होत आले ती विहीर खंदून, त्या विहीर खंदल्या ते त्याच्याबरोबरच बिल होतं की विहीर जाळीचं, त्याशिवाय विहिरीचं बिल निघत नव्हतं. परंतु विहिरीची ती जाळी पडलेली नाही, त्या विहिरीवर टाकलेलं नाही. ती जाळीसुद्धा चौकशी झाली, पण ती जाळी त्याच्यावर नवीन बसवण्यात आली पाहिजे. आणि जे पाणी सरकारी विहिरीचं जे पाणी सुटतंय, खारं पाणी, ते वापरायचं पाणी असतं, ते तरी सुटलं पाहिजे. आणि या आठवड्यातून दोनदा ते पाणी सुटलं पाहिजे आणि एकदा पिण्याचं पाणी सुटलं पाहिजे. जर हे पाणी जर मान्य जर पूर्ण नाही झाल्या तर बेमुदत आम्ही उपोषण इथं बसणार आहेत. आणि उपोषणाला बसलं की ते ग्रामपंचायतचा कारभार बंद राहणार. आणि 5 वर्षात कुठलाही निधी खर्च केला नाही ग्रामपंचायतीने, त्याच्यामुळे ते अजूनसुद्धा ते सुद्धा त्याच्यातमध्ये राहणार आहे. दलित वस्तीचा कुठलाही निधी खर्च केलेला नाही, 5 वर्ष झाली काहीच काम केलं कुठलं केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे जर समज इथं नाही बसलो आम्ही तर इथं पुढचं उपोषण जे राहील ते शिवसाहेबापुढंच राहणार आहे. कारण शिक्क्यात इथं बसणार नाहीत आम्ही, शिवसाहेबापुढंच बसणार आहे. कारण आता आम्ही यांचं आश्वासन घेतलेलं आहे. यांनी सांगितलं आम्हाला की पाणी सुटण्याच्या वेळेला टायमाला देऊ. आता इथं जर नाही झालं यांचं आश्वासन आम्ही ऐकलं, पण परंतु पुढचं उपोषण हे शिवसाहेबापुढं राहणार आहे. थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
तुम्हाला पिण्याचे पाणी कधी सुटले होते?
3 महिने होऊन गेलेत.
वापरायचं पाणी सुटतं का?
ते नाही, कोणतंच नाही. बिगर पाण्याची मारायची बारी.
सरकारी विहीर असून पण तुम्हाला पाणी सुटत नाही?
नाही नाही.
आणि प्यायचं पाणी कधी सुटलं होतं?
3 महिने होऊन गेलेत ना.
या गावामध्ये आरो मशीन बसलेलं आहे का?
नाही.
या मोहोज बुद्रुक गावामध्ये पाणी कधी सुटलं होतं?
3 महिने झालेत.
या गावामध्ये आरो मशीन आहे का?
आहे ना.
मग चालू आहे का बंद?
बंद.
त्याला सुद्धा
ग्रामपंचायतनी काही निर्णय?
काहीच घेत नाही.
ग्रामसेविका पाणी तुम्हाला सुटतं का नाही कधी विचारतात का?
नाही नाही.
नाही विचारत? वापरायचं पाणी सुटतं का?
टिपण घेऊन या मध्ये टिपण फ्रीज.
वापरायचं नाही, कोणतंच नाही.
सरकारी विहीर आहे नाही का?
हा आहे ना, काही उपयोगीची नाही.
थांब तसे थांब. आलं तसं चाललं बाई, कोणी काळजी घ्याय नाही तर.
सरकारी विहीर असून देखील तुम्हाला वापरायचं पाणी सुटत नाही.
लगेच नाही तर चालू नाही, इकडं पैप तोडून टाकलाय.
मग तुम्ही प्यायचं पाणी आणता कुठून?
विहिरीहून आणतो, मिरीहून आणतो.
विकत पाणी कामं करायचे आणि पाण्याला पैसे घालायचे.
एकात पाणी आणतो रोज.
तुम्हाला पाणी कधी सुटतं?
आम्हाला 3 महिने झाले पाणी सुटलेलं नाही.
वापरायचं पाणी कधी सुटतं?
वापरायचं पाणी पण नाही सुटलेलं.
इथं संप आहे ना, संपमध्ये पण पाणी नाही.
नाही आहे, सोडतच नाही त्याच्यात पाणी.
ॲरो मशीन आहे काय गावामध्ये?
आहे ना.
मग पाणी आहे का नाही गावात?
नाही सोडित त्याच्यात पाणी.
बंद आहे का?
हा.
ग्रामपंचायतने काही निर्णय घेतला का नाही?
काहीच निर्णय घेतला नाही.
कधी ग्रामसेविका तुमच्या वस्तीमध्ये आले का पाण्याच्या प्रश्नावर?
कधीच नाही आले. काहीच नाही.
काहीच नाही.